कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. कारण मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही. विनाकारणचा त्रास कुणीही देऊ नका. बघता बघता आई साहेबांचीच म्हणजे मांढरच्या काळूबाईची म्हणजे माझ्या आईची या जगाच्या आईची पुष पौर्णिमा आली मित्रांनो. मी लाक्यासुराची वध कथाही सांगणार आहे, मांढरदेवी काळूबाईची यात्राचं वैशिष्ट्यही मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही ऐकून घ्यावं. तुम्ही जर काळूबाईंचे भक्त असाल तर काळूबाईच्या नावानं चांगलं कमेंट बॉक्समध्ये लिहायला मात्र विसरू नका व इतरांनाही शेअर करायला मात्र विसरू नका. शोध अस्तित्वाचं हे चॅनल चांगलं सांगण्यासाठी व मुद्दे उचलण्याचं जे सत्य आहे ते सांगण्याचं कार्य करत असतं. याला म्हणजे तुमच्या लेकराला एक लाईक आणि सबस्क्राईब तर बनतच बनतं मित्रांनो. देवी पुष पौर्णिमेतील शंकभरी पौर्णिमेच्या रात्री देवी लाक्यासुराचा वध केला आणि विजय झाली, म्हणून दरवर्षी पुष पौर्णिमेला देवीची यात्रा भरते. या काळात लाखो भाविक भक्त देवारे घेऊन डोक्यावर येतात. ढोल, लेझिम हे देवीचे मुख्य वाघे आहेत. अनेक राज्यातून भाविक भक्त यात्रेसाठी गडावर गर्दी करतात. म्हणून काही लोक यात्रे अगोदर तर काही लोक यात्रेनंतर येतात. भाविक गडावरच चूल पेटवून देवीचा पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. तसेच सेवकांना मांसाहारी म्हणजेच मांगीरबाबा, गोंजीरबाबा, dhavji patil, पंचमुखी चेडा यांना मांसाहारी नैवेद्य दाखवण्याचं काम करतात. पूर्वी याचा दिवस काळूबाईला मंदिर येथे मेंढी अथवा बकऱ्यांचा बळी द्यायचे, पण 2005 साली झालेल्या जाळपोट घटनेमुळे प्रशासनाने बळी देण्यास मनाई केली आहे. म्हणून कुणीही बोकडाचा कोंबड्याचा बळी गडावर देऊ नका. 2005 साली ही परंपरा गडावर देण्याची, जे पहिला कसे व्हायचे की लोक गडावरच देवाचे मांसाहारी किंवा चूल पेटवून नैवेद्य वगैरे बनवायचे, पण 2005 साली हे घटना झाल्यानंतर ते बंद करण्यात आले आहे मित्रांनो. पुष पौर्णिमेचे मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीत बसून हजारो वाघ्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो. त्या छबिनाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह. देवीचा छबिना हा यात्रे महोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे. पुष पौर्णिमाच्या रात्री 12 वाजता मंदिराजवळ नागराज येतो. पालखीचे दर्शन घेऊन शेजारील चाफ्याच्या झाडावर जाऊन उद्ध्वस्त होतो. असे म्हणतात की फक्त भाग्यवान भक्तांनाच त्या नागराजांचे दर्शन घडते. तुम्ही भक्तवान तर आईचे खरे असाल तर तुम्हालाही चाफ्याचे फुलात माझ्या मध्ये तुम्हाला काळूबाई दिसणार आहे मित्रांनो. लाभते अशी आख्यायिका आहे की परिसरात सांगितले जाते मांढरदेव गावाचे संपूर्ण शिवार वाहनांनी आणि भक्तांनी गजबून गेले असते. पहाट गर्दीमुळे वाहनांना दूरवर थांबावे लागते व प्रवाशांनी पायी चालत काही अंतर कापावे लागतात. तर मित्रांनो, झाले हे यात्राचं. आई साहेबांनी लाक्यासुराला मारलं. या वधकथाची कहाणी मी तुम्हाला याच टॉपिकमध्ये सांगणार आहे. आजपर्यंत शोध अस्तित्वाचं हे चॅनल तुम्हाला जे काही काळूबाई विषयी सत्य सांगण्याचं शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या आईनं काही कारस्थान केलं आहे माझ्या मांढरच्या काळीनं, हे सांगण्याचं भोग मला प्राप्त झाला आहे. तिच्या चरणी माझी प्रार्थना आहे. जे कोणी व्हिडिओला लाईक करत असेल, सबस्क्राईब करत असेल, इतरांना शेअर करत असेल, आई काळूबाई त्याला सदैव सुखी ठेव, हे माझ्या आज परत तुला या पुष्प पौर्णिमाची तुला आज वचन आहे साहेब, हे लक्षात माझं तू ठेव. तर चला पाहूया लाक्यासुराची वधकथा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, व्हिडिओ खूपच मोठा होणार आहे, मधून कोणी जाऊ नका, संपूर्ण तुम्हाला माहिती प्राप्त होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तर चला पाहूया. श्रीपाद भगवद्गीतेमध्ये भगवान श्री कृष्ण सांगतात की यदा यदा हि धर्मस्य कलिमर्ति भारत अभ्यास्तन धर्म तथाज्ञ सुपरित्राणम साधूंना विषाय च तृष्टितम धर्मस्थापनार्थम संभावी युगे युगे. अध्याय नंबर 4, श्लोक नंबर 7 व 8. या देशात ज्या ज्या वेळी धर्म माजले त्या त्या वेळी दृष्टीचे धारण करून सजायचे रक्षण करण्यासाठी आणि धर्म स्थापनेसाठी परमेश्वरांचे अवतार होतो. श्री केदार विजय या ग्रंथात पुढील कथा वर्णन केली आहे. द्वापारयुगाच्या शेवटी दक्षिण भारत अनेक जन्मत राक्षस जनतेचा छळ करत होते. राक्षसांचा राजा रत्नासूर याचा वध करण्यासाठी शंकराने केदारनाथाचे रूप घेतले. आदिमाया पार्वती आणि देवसेनेला घेऊन ते दक्षिणेकडे आले. देवसेनेचे सेनापती पद श्री भैरवनाथ या आपल्या रूपाकडे दिले. देवसेना आणि राक्षस यांच्यात तुंबळ युद्ध झाले. मित्रांनो, त्यात भैरवाने रत्नासुराचा 12 बलवड्या राक्षस ठार मारले. मित्रांनो, खंदासूर, आंध्वासूर, कृत्यलासूर, लावणासूर आदी राक्षसांचा निपात झाल्याने रत्नासुराने आपल्या महाबलाढ्य सेनापती देव लाख्या म्हणजेच लाक्यासूर राक्षसाचा प्रचंड सेना व शस्त्र अग्रमी घेऊन युद्धावर पाठवले. यापूर्वी देवी लाक्यासुराने शंकराची तपश्चर्या करून असे वरदान मागून घेतले होते की त्याला कोणत्याही देवाच्या व मनुष्याच्या हातून मरण येणार नाही. तसेच त्यांच्या अंगातून पडणारे रक्ताचा प्रत्येक थेंबावर सूर्यकिरण पडले असता त्याच्यासारखे अनेक राक्षस निर्माण होतील. या वरदानामुळे देव लाक्यासुराला जणू अमृत मिळाले होते. त्यामुळे देवी लाक्या अत्यंत जन्मादाने लोकांचा छळ करत असे. देवी लाक्यासुराचे निपात वध करण्यासाठी केदारनाथ यांची स्त्री कालरात्री देवी पार्वतीच्या एका रूपात पाठवले. स्त्रियांबरोबर युद्ध करणारे देवी लाक्यासुराला अवघड नव्हते. 7 दिवस तुंबळ युद्ध झाले, पण देवी लाक्या मागे हटेना. त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंबावर सूर्यकिरण पडताच त्याच्यासारखे अनेक राक्षस निर्माण होत होते.
त्यामुळे कितीही राक्षस मारले तरी त्यांची संख्या कमी होत नव्हती. मग मित्रांनो, त्या दरम्यान देवी लाक्यासुराला मिळाले वरदान व त्यामुळे राक्षसांच्या वाढत्या संख्येने गुपित काल रात्री देवीला सटवाईने सांगितले, देवीने देवी लाक्यासुराचे ठार करायचे असेल तर जेणेकरून रात्र नसल्यामुळे त्याच्या रक्ताचा सूर्यकिरण पडणार नाही आणि त्यातून नवीन राक्षस निर्माण होणार नाही. देवी पुष पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर व चंद्रोदय झाल्यानंतर युद्धास आरंभ केला. सूर्यासारखे तेज असणारी पार्वती देवीने महाकाली मातेचे सावळे व आक्रमक विक्रामक रूप धारण केले. देवी लाक्यासुराने सोडलेल्या शेकडो बाणांचा तिने चकनाचूर करून टाकला. अनेक कर्माच्या शास्त्रांचे दुर्बळ युद्ध झाले. अखेरीस बरोबर मध्यरात्री देवीने त्या लाक्यासुरावर घाव घातला व त्या रीत त्याने रक्त पिऊन टाकले. आपले मरण जवळ आले आहे असे लक्षात येताच तो देवीला शरण गेला आणि देवीजवळ असा वर मागितला की देवी तो थोर आहेस, देवी तू थोर आहेस, मला तुझ्या चरणाजवळ निरंतर आश्रम दे आणि वर्षातून एकदा मला मनुष्याचे रक्त दे. यावर देवी म्हणाली, तू माझ्या चरणजवळ आश्रय घे, पण मानवी रक्त तुला मिळणार नाही. त्याऐवजी तुला ठेवा मित्रांनो हे गोष्ट, आजापुत्र म्हणजेच बोकडाचे रक्त तुला मिळेल. अशा प्रकारे या कथेनुसार दरवर्षी पौष पौर्णिमेस शाकाहारी व मांसाहारी देवीची यात्रा साजरी केली जाते आणि यात्रेला आलेले लोक बोकडाचा बळी देण्याची प्रथा असं तिथले लोक सांगतात. त्याला बोकड अर्पण करणे अर्थदृष्ट्या नाही, ते कोंबड्यांचा बळी देतात. बहुतेक वेळा देवीजवळ एखादे विचित्र कार्य पूर्ण होण्यासाठी पशुबळी देण्याचा नवस बोलला जातो आणि त्याप्रमाणे बळी देऊन नवस फेडला जातो. देवीला मात्र मित्रांनो लक्षात ठेवा, एक वाक्य अजून एकदा सांगतोय, माझ्या देवीला तिखट चालत नाही, तिला पुरणपोळी गोडाचा नैवेद्य तिथं दाखवायचा, तिला वैस चालत नाही, तिचा बोकडाचा समज नाही, सगळं जातं तिच्या राखणदाराला आणि त्या लाक्यासुराला. मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा, आपले देव जे होते, आपले देवी जे होते, हे सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारे होते. कारण सनातन धर्म, हिंदू धर्म हे असं शिकवून जातं की सगळे आपण एकत्रच आहोत, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. दृष्टीची उपस्थिती आणि नियंत्रण करणारी अगोलिका शक्ती कोणत्याही रूपात प्रकट होते आणि दुर्जनाचा नाश करून जगात शांतता प्रदान करते, हे मात्र लक्षात ठेवा. देवी तू सर्व प्राणी प्राण्यांमध्ये बुद्धीप्रमाणे असलेली आहेस, तुला माझे त्रिवार वंदन असो. दिव्यती ती देवी, अशी देवी या शब्दाची व्यक्तपिती सांगितली जाते. देवी हे देवी दिव्यताचे प्रतीक आहे. मांढरदेवीचे मंदिर मंदार पर्वतावर आहे. तिथे मांडव्य ऋषींनी वास्तव्य होते, त्यामुळे मांढर या शब्दाची उपस्थिती मंदार किंवा मांडव्यवरून झाली असावी मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुराणात काळात दक्षिण भारतात दानवनी सूचित मांडवला होता, तेव्हा आदिमाया पार्वतीने महाकालीच्या रूपात त्याचा विनाश केला व ती या मंदार पर्वतावर विश्रांतीसाठी आली आहे आणि तेथे स्थापन पवित्र झाली. तेच ही श्री मांढरदेवी काळूबाई होय. मित्रांनो, तेथे असलेली देवी ही महाकाली माताच आहे, मात्र ही मूर्ती स्वास्तिक रूपांची आहे, ती वस्त्रधारी नाही. या देवीला काली माता या ऐवजी काळूबाई हा अस्सल मराठी शब्द रूढ झाला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. देवीचे महत्त्व जाणून पूर्व श्रद्धेने तिची भावना भावेने उपासना व भक्ती केल्याने जीवनातील नकारात्मक शैलींचा दूर होईल, सकारात्मक आशीर्वाद जागृत होईल. उत्साहाने आणि आत्मविश्वासाने आपल्या आयुष्याची मार्ग प्रेरणा करतात येईल. आपले जीवन रूपी कमल सदैव भरलेले राहो, हीच श्री मांढरदेवी काळूबाई चरणी माझी आज प्रार्थना आहे. आई साहेब, जे कोणी तुझा व्हिडिओ शेअर करत असेल व या जगापुढे तुझा खरा इतिहास इतराला शेअर करत असेल, या पुष पौर्णिमाची आज तुला या भक्ताचं वचन आहे, त्यांचा तू चांगलंच कर, त्याच्या सदैव पाठीमागे तू आशीर्वाद म्हणून आहे म्हणून या जगाची आई श्री काळूबाई तू त्याच्या पाठीमागे सदैव राहा, ही आज तुला माझी प्रार्थना आहे आई साहेब. जर कोणी मित्रांनो हे व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल ना तर डिप्रेशन बघा, तुम्ही वाचा, त्याच्यानंतरच मला कॉल करा मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. कथा आवडल्यास कमेंट करा, आई राजा उद्या उद्या म्हणा, काळूबाईच्या नावानं चांगभलं म्हणा किंवा मांगीर बाबा गुंजीर बाबाच्या नावानं पण चांगभलं म्हणा. आणि या पुष पौर्णिमाला तुमचं घर किंवा तुम्ही तर माझ्या आईचा महिमा पाहण्यासाठी या यात्रास यावं, हे माझी तुम्हाला कळकळची विनंती आहे मित्रांनो. आई साहेबांचा गाभारा म्हणजे स्वर्ग जणू काही, हे मात्र लक्षात ठेवा. खूप गेला शिमगा, सगळं काही गेलं, आता आली काळूबाईची पुषपुरणीमा, हे मात्र लक्षात ठेवा. जय काळेश्वरी.